नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. गावावरून माझे आईबाबा आलेत आणि त्यांनी छान माझ्यासाठी ही भेट घेऊन आलेत. तर काय काय भेट आहे ती आपण पाहूयात. तर इथे तुम्ही पाहू शकत असाल, बरंच काय काय आणलेलं आहे. तर मला शेवग्याच्या पानांची भाजी खूप आवडते, त्यामुळे शेवग्याच्या पानं जी आहेत ती काढून आणली आहेत. त्याच्यानंतर पावट्याच्या शेंगा आहेत, घेवडा आहे, मस्तच ह्याचीसुद्धा भाजी मस्त लागते. तर ह्याचे व्हिडिओज देखील आपल्या चॅनलवरती आहेत, तर ह्याच्या रेसिपीज मी बनवलेल्या आहेत. त्यानंतर ह्या भाज्या गावरान असल्यामुळे ह्याची चव वेगळीच. शिवाय फणसाची कोयली आणली आहे, भडंग आहे कोल्हापुरी, चिरमुरे आहेत, कढीपत्ता, नारळ, हळदीची पानं. यानंतर आमच्या शेतामध्ये हळद लावलेली, त्यामुळे हळदीची पानं आणली आहेत, तमालपत्र आणले, पपई आणली आहे. तर असं हे सगळं आणलेलं आहे. शिवाय भुईमुगाच्या शेंगा पण मला आणून दिलेल्या आहेत. तर ह्या काळूबाळूच्या शेंगा आहेत. तर ह्या फक्त गावालाच मिळतात, इथे आपल्याला मुंबईत किंवा इतर ठिकाणी पाहायला मिळत नाहीत. तर ह्या काळूबाळू शेंगा आहेत, ह्या चवीला खूप गोड असतात आणि यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त असतं. या भुईमुगाच्या शेंगा पाण्यात मीठ टाकून उकडल्या की मस्त लागतात चवीला. आमच्या कारभाऱ्यांना काळूबाळू शेंगदाणे फार आवडतात, तर त्यामुळे मी हमखास ह्या शेंगा आणल्या की उकडून मस्त आम्ही खातो. तर हे आई बाबा, तुमच्यासुद्धा गावच्या काही गोड आठवणी असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.